छत्रपती संभाजी महाराज चौक ते यशनगर रेल्वे ब्रिजवरील भाजी विक्रेत्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे.
छत्रपती संभाजी महाराज चौक ते यशनगर येथील रेल्वे ब्रिजपर्यंत असलेल्या 54 मीटर रस्त्यावरील बसणारे भाजी विक्रेते व खोकेधारकांसाठी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून गोरगरीब भाजी विक्रेते आणि शेतकरी आणि नागरिकांचा रोजगार हिरावला जाणार नाही. नागरिकांना पर्यायी जागा उपलब्ध करून न दिल्यास महापालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन करू असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देण्यात आला.
गेल्या एक वर्ष अगोदरपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हे अरविंदधाम अवंतीनगर हा भाग आहे, छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते रेल्वे ट्रॅक ते CNS hospital असा जाणारा रस्ता भविष्यात या महिना 2 महिन्यात चालू होणार आहे. काम फास्ट चालू आहे, परंतु महापालिकेकडे अनेक वेळा रहिवाशाच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं तक्रार करून सुद्धा पर्यायी रस्ता दिले नाही. सर्व्हिस रोड न दिल्यामुळं आमच्या ह्या रहिवाशांचा त्रास तर होणारच आहे, अनेक ॲक्सिडेंट होणार आहे, त्यामुळे होणाऱ्या त्रासाला महापालिका जबाबदार राहील. तसंच शेकडो भाजीवाले छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते मनोहर मंगल कार्यालयापर्यंत शेकडो भाजीवाले बसतात, त्या भाजीवाल्यांना सुद्धा इथं उठवण्याचं काम ही महापालिका करणार आहे. त्यामुळे ह्या लोकांना पर्यायी महापालिकेसाठी जागा द्यावा असं आम्ही आमचे शिवसेने जिल्हा प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, आमचे गोविंद कांबळे आहेत, आमच्या नगरसेविकाचे आमच्या सातपुते आहेत, गणेशकर आहेत, सर्व या रहिवासी लोक आहेत आणि भाजीवाल्याच्या माध्यमातून रहिवाशाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शिवसेनेचं आम्ही इथं आंदोलन पुकारणार आहे.
या ठिकाणचा तर रेल्वे ब्रिज आणि तिथून CNS hospital तिथून तो रस्ता मंद्रुपला पुढे जातो. परंतु या परिसरातल्या ज्या महिला आहेत त्यांच्याबरोबरच ग्रामीण भागातले शेतकरीसुद्धा या ठिकाणी आपला माल विक्री करण्यासाठी येतात. आणि जेव्हा हा रस्ता तयार झाला ह्याचा केंद्रबिंदू न धरता चुकीचा रस्ता केल्यामुळे इकडे रस्ता जास्त आहे आणि इकडे रस्ता कमी आहे. तर आमची मागणी आहे की ह्या लोकांना विस्थापित न करता जी जागा असेल शासकीय आरक्षित त्या ठिकाणी त्या लोकांना द्यावं. त्याबरोबरच ह्या ठिकाणी ज्या महिला आपलं पोट भरतात, आपला संसार चालवतात, त्यांना पर्यायी जागा देऊन त्या ठिकाणी स्वच्छतागृह व इतर सगळ्या व्यवस्था कराव्यात. आणि महापालिकेनं त्यांना सुखसोयी दिल्याशिवाय जर त्यांना हटवण्याचा प्रयत्न केला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गप्प बसणार नाही.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, उपजिल्हाप्रमुख दत्तात्रय गणेशकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, नाना कळसकर, बाळासाहेब गायकवाड, अण्णा गवळी, शशिकांत बिराजदार, अशफाक शेख, दीक्षित आदी पदाधिकारी उपस्थित होते.